रामकृष्ण हरी माऊली. मी सौ Shindubai Shelke सौ येथून बोलते. तर उद्या गणेश चतुर्थी, म्हणजे आपल्याला काही शुभ कार्य करायचं असेल तर पहिले गणपतीचं स्वागत करावं लागतं, त्याच्यानंतर कोण्याही कार्याला सुरुवात करावं लागते. तर शुभ म्हणलं म्हणजे गणराया. तर मला एक गणराया गणेश चतुर्थीबद्दल गणरायाचं भजन म्हणायचं आहे. माझं भजन आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. रामकृष्ण हरी माऊली. गण चौथ आहे मला ग मला जायाचं राजुराला. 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 कसं वाजवला टाळ ग कानी भजनाचा चाळ. कसं वाजवला टाळ ग कानी भजनाचा चाळ. गण चौथ आहे मला ग मला जायाचं राजुराला. गण चौथ आहे मला ग मला जायचं राजुराला. कसं वाजविली पेटी ग भजनाची आवड मोठी. कशी वाजवली पेटी ग भजनाची आवड मोठी. गण चौथ आहे मला ग मला जायचं राजुराला. गण चौथ आहे मला ग मला जायचं राजुराला. कसं वाजविला विना ग तुम्ही रामकृष्ण म्हणा. कसं वाजविला विना ग तुम्ही रामकृष्ण म्हणा. गण चौथ आहे मला ग मला जायचं राजुराला. गण चौथ आहे मला ग मला जायचं राजुराला. आपण कसं वाजवला मृदुंग त्याला ज्ञान आपल्या संग. कसं वाजवला मृदुंग त्याला ज्ञान आपल्या संग. गण चौथ आहे मला ग मला जायचं राजुराला. गण चौथ आहे मला ग मला जायचं राजुराला. आपण राजुराला जाऊ ग पेढा प्रसादाला घेऊ. आपण राजुराला जाऊ ग पेढा प्रसादाला घेऊ. पेढा प्रसादाला घेऊ ग दुर्वा गणपतीला वाहू. पेढा प्रसादाला घेऊ ग दुर्वा गणपतीला वाहू. गण चौथ आहे मला ग मला जायचं राजुराला. गण चौथ आहे मला ग मला जायचं राजुराला. गणपती महाराज की जय. रामकृष्ण हरी माऊली.